नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅन चॅनलमध्ये मित्रांनो आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नुकताच सार्वजनिक गणेशोत्सव पार पडला आहे आणि त्यानंतर लगेचच जवळजवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं महाराष्ट्रात आगमन झालं आणि त्यांनी वर्धा येथे एक भाषण केले. एका कार्यक्रमात ते गेले होते आणि त्या कार्यक्रमात ते काय म्हणाले हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण पंतप्रधान म्हणाले की आजच्या काँग्रेसचा गणपती पूजेला विरोध आहे, ज्या पक्षात आस्था असेल ते गणपती पूजेला विरोध करणार नाहीत, असं ते स्पष्टपणे म्हणाले. आणि त्याच्यानंतर ते असं म्हणाले की कर्नाटकात तर गणपती मूर्तीला त्यांनी कारावासात टाकलं, असा थेट आरोप पंतप्रधानांनी केला. पंतप्रधानांनी खरं बोलावं, जबाबदारीने बोलावं, संयमाने बोलावे बोलावं अशी परंपरा पूर्णपणे ती परंपरा बाद करून टाकली या पंतप्रधानांनी. इतकं खोटं बोलतात ते, इतकी फेकतात ते की त्यांच्या कुठल्याही शब्दावरती विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती नाही. विरोधी पक्षात जे कोणी असतील किंवा विरोधी पक्ष जे आहेत त्यांचा तुम्ही इतका द्वेष करता. तुम्ही टीका करा त्यांच्यावरती, काही हरकत नाही टीका करायला, पण वाटेल ती टीका करता, म्हणजे ज्याला काही निराधार गोष्टी तुम्ही सांगता, निराधार आरोप करता एका पाठोपाठ एक. आणि त्यांचे जे चेले आहेत तिथे महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या सुरात बोलत असतात. आता बघा ते काय म्हणाले की कर्नाटकमध्ये गणपतीची मूर्ती ही काँग्रेसवाल्यांनी, काँग्रेसमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी कारावासात ठेवली. आता काय झालं होतं तुम्हाला सांगतो, मी जी माहिती गोळा केली. कर्नाटकामध्ये मांड्या शहरामध्ये विसर्जनाच्या वेळी दोन गटामध्ये एक वाद झाला आणि त्या घटनेचा निषेध म्हणून बंगळुरूमध्ये विश्व हिंदू परिषदेने लगेच संधी साधली आणि आंदोलन करण्याची घोषणा केली. परवानगी नसताना बंगळुरूच्या टाउन हॉलमध्ये परिसरात लोक जमा जमू लागल्याने पोलिसांनी पोलिसांनी बंदोबस्त वाढवला. काही कार्यकर्ते आंदोलनातच गणपतीची मूर्ती डोक्यावर घेऊन घोषणा देत तिथे पोचले. पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी ठिय्या दिला तिथे आंदोलकांनी. त्यावेळी पोलिसांनी आधी मूर्तीला आंदोलकांकडनं ताब्यात घेतलं आणि पोलीस व्हॅनमध्ये ठेवलं. का केलं हे? आंदोलन करताना त्या गर्दीमध्ये, त्या गोंधळामध्ये गणपतीच्या मूर्तीला काही धक्का पोचू नये, काही होऊ नये, ती सुरक्षित राहावी या हेतूने तिथे पोलीस व्हॅनमध्ये ठेवलं आणि मग आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलं. थोड्या वेळाने तिथे दुसरी पोलीस कार आल्यानंतर ती व्हॅनमधली मूर्ती कारमध्ये परत कारमध्ये ठेवण्यात आली. पण तोपर्यंत पोलीस व्हॅनमध्ये जे गणेश मूर्ती होती काही काही मिनटं ते फोटो पत्रकारांनी टिपले आणि ते व्हायरल झाले. व्हायरल केले किंवा व्हायरल केले, ते व्हायरल झाले नाही, व्हायरल केले. आता बघा, त्यानंतर एकनाथ शिंदेंनी लगेच निमित्तही साधलं. तेही म्हणाले की कर्नाटकात काँग्रेस सरकारने गणेशोत्सवासच मनाई केली आहे. धादांत खोटं बोलतात एकनाथ शिंदे. गणेशोत्सवाला मनाई कशी काय करता येईल त्यांना? आणि को को कोण डोकं ठिकाणावर असेल कोणी माणूस करेल का असं? काय वाटेल ते बोलतायत ते. नंतर म्हणाले की गणपतीला अटक केली म्हणे. मग शिंदे आणि फडणवीस यांनी या घटनेवरती ट्विट क केलं. ट्विट केल्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी हा दावा कसा बोगस आहे हे स्पष्ट केलं. आणि मग हे जे सगळे गोष्टी आहेत त्या सगळ्या किती बोगस आणि खोट्या आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे ज्या गणेशाच्या मूर्तीची सुरक्षा करण्याची आवश्यकता होती, आंदोलनाच्या ठिकाणी दोन गटात जेव्हा चकमक जडली, वाद झाला, तणाव वाढला, तेव्हा डोक्यावर मूर्ती घेऊन यायचं कारण काय होतं तिथे? आणि लगेच विहिंपनी संधी साधली ती. आणि विहिंपनी संधी साधल्यावरती ताबडतोब पंतप्रधानांनी या गोष्टीचा काय म्हणतात, ज्या गोष्टीचं ही गोष्ट निमित्त मात्र आहे, ही गोष्ट याचा फाय संधीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. गणपतीच्या मूर्तीच्या प्रकरणात तुम्ही राजकारण करता, तुम्ही पंतप्रधान आहात देशाचे. उलट तुम्ही सिद्धरामय्या सरकार जरी काँग्रेसचं असलं तरी कौतुक केलं पाहिजे पोलिसांचं तिथल्या, किंवा तुम्ही शांतता राखण्यासाठी आणि गणेश मूर्ती सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न केले. आणखीन काही सूचना करायच्या तर त्या सूचना करा. त्याच्या उलट खोट्या निराधार गोष्टी सांगून बोगस आरोप करताय तुम्ही. हे बघा किती खोटारडे आहेत हे लोक. आता दुसरं ते काय म्हणाले की गणेश गणपतीच्या पूजेला काँग्रेसचा सरसकट विरोध आहे सगळीकडेच. आता मित्र लक्षात घ्या, गणेशोत्सव ज्यांनी सुरू केला असं म्हणतात लोकमान्य टिळक, ते जनसंघात होते का भाजपमध्ये होते ते? लोकमान्य टिळक ते काँग्रेसचे नेते होते ना. पण लोकमान्य टिळक यांना जे सार्वजनिक गणेशोत्सवाचं श्रेय दिलं जातं ते काँग्रेसचे होते. आणि महाराष्ट्रात जर नुसतं तुम्ही महाराष्ट्राची उदाहरणं घेतली तर ठिकठिकाणी काँग्रेसजन या गणेशोत्सवामध्ये गणेशोत्सव सार्वजनिकरित्या गणेशोत्सव साजरा करावा म्हणून त्यामध्ये सक्रिय राहिलेले आहेत काँग्रेसचे नेते, सामान्य कार्यकर्ते. या गणेशोत्सवातून अनेक कार्यकर्ते घडलेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, काही उदाहरणं सांगतो, मुंबईची उदाहरणं सांगतो. आता मुंबईमधले माजी गृहराज्यमंत्री काँग्रेसचे विलास सावंत हे विलास सावंत हे शिवडी परिसरात राहायचे. अकाली निधन झालं त्यांचं, पण नायगावच्या गणेशोत्सवामध्ये, गणेश सार्वजनिक गणेशोत्सवात ते सक्रिय होते. दुसरं तुम्हाला उदाहरण देतो, भाऊराव पाटील, ते प्रभादेवीचे आगरबाजार भागातले, तेही या कार्यामध्ये सक्रिय होते. माझगावला एकनाथ बांदल, ज्यांनी छगन भुजबळांशी दोन हात केले, ते काँग्रेसचे, ते माझगावच्या गणपतीमधून गणपतीमध्ये सक्रिय होते. सी नंतर आपल्या माजी खासदार शरयू ठाकूर किंवा सुभाष मे मेळेकर हे सिद्धिविनायक आणि अन्य गणपतीच्या याच्यामध्ये सक्रिय होते ते. शरद दिघे शरद दिघे माजी सभापती, अत्यंत चांगले काँग्रेसचे नेते, अभ्यासू नेते, माजी खासदार, त्या शरद दिघे हे याच्यामध्येच सक्रिय होते. आणखीन उदाहरण सांगतो की दीनाबामा पाटील, दीनाबामा प्रख्यात कामगार नेते, संजय यांचे वडील. आणखीन एक उदाहरण सांगतो की माजी आमदार काँग्रेसचे अशोक धात्रक, जे आज शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत धुळ्याचे आणि अत्यंत अभ्यासू नेते म्हणून ते ओळखले जातात. शिवसेनेचं खानदेशामध्ये शिवसेनाचं वाढवण्यामध्ये, रुजवण्यामध्ये आणि नवीन नवीन लोक शिवसेनेत यावे म्हणून जे आत्ता प्रयत्न करतात, जे लढाऊ कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत शिवसेनेचे नेते आहेत ते आज, ते गणेश मंडळातनंच घडले. कुलाब्याचे सार्वजनिक मंडळ असेल किंवा ससून डॉक सार्वजनिक मंडळ, त्यामध्ये ते सक्रिय होते. कार्यकर्ते गणपतीचं काम करता करता हे पुढे गेले, पुढे हे घडले. किती उदाहरणं सांगायची तुम्हाला काँग्रेस. आता मी तुम्हाला सांगतो पुण्याची उदाहरणं सांगतो तुम्हाला. आता पुण्यामध्ये आपण गायकवाड गा वाडा गणपती टिळकांचा तो माहितीच आहे आपल्याला, पण त्याशिवाय तुम्हाला सांगतो की <clears throat> अगदी भाऊरंगावी गणपती उत्सव असेल जो जुना, म्हणजे त्यांनी गणेशोत्सव सुरू केला असं आता नवीन जे संशोधन आहे त्यानुसार, त्यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते होते. दगडूशेठ हलवाई गणपती, प्रतापराव गोडसे होते त्याच्यात, ते मुख्य होते त्याचे अनेक वर्ष. आणि दगडूशेठ हलवाई गणपतीमध्ये म्हणजे त्या सगळे अनेक काँग्रेस कार्यकर्ते होते तेव्हा. नंतर तुम्हाला सांगतो हे <clears throat> की अनेक गणपती मंडळ, म्हणजे आता संजय बालगुडे जे कॉ महाराष्ट्र काँग्रेसचे सरचिटणीस आहेत, काँग्रेसचे मोठे नेते आहेत, त्यांचा जो गणप गण गणपती आहे खडकमाळ आळीचा गणपती, तो एकशे एक वर्ष जुना आहे तो.
आणि त्यामध्ये बालगुडे आहेत, त्यांचे पुतणे ऋषिकेश बालगुडे, आणि हे सगळे माळकरी आहेत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे या गणेश मंडळांची जी नियमावली नव्याने दोन हजार चौदा साली तयार झाली, पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी एक नियमावली, त्याच्यामध्ये काँग्रेसने पुढाकार घेतला होता. आणि संजय बालगुडे वगैरे जे आहेत ते सगळे याच्यामध्ये सक्रिय आहेत. आणि खडकमाळ आळीचा गणपती जो आहे तो प्रसिद्ध आहे. आणि त्याच्या मला वाटतं त्याच्या अनेक वर्षांपूर्वी म्हणजे जेव्हा नानासाहेब परुळेकर सकाळचे संपादक, सकाळचे संस्थापक, त्यांनी एकदा त्यांच्या तिथे म्हणजे तिरंगाही फडकवलेला होता त्या त्यांच्या गण गणेशोत्सव मंडळात. त्यांच्या देखाव्यांचं उद्घाटन जे आहे ते उल्हासदादा पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, प्रख्यात नेते काँग्रेसचे, त्यांनी हे केलेले. आणि मी तुम्हाला सांगतो, मी उल्हासदादा पाटलांशी सुद्धा ब <clears throat> उल्हासदादा पवारांशी सुद्धा बोललो बराच वेळ आज. त्यांच्याकडनं सुद्धा जी काही मला माहिती मिळाली त्यामध्ये ते म्हणाले की आता एक सांगायचं राहिलं, हे जो खडक गणपती जो आहे, खडकमाळी गणपती जो जुना एकशे एक वर्षां, तिथे महाराष्ट्राचे जवळजवळ सगळे मुख्यमंत्री, यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, ते येऊन गेलेले आहेत. रवींद्र <clears throat> Malvatkar वगैरे सुद्धा सक्रिय आहेत त्याच्यात गणपतीमध्ये. आता अजून तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये म्हणजे जो मंडईचा गणपती आहे त्या म्हणजे महात्मा <clears throat> फुले मंडळी मंडई जो पुण्यातला मु मुख्य भाजी बाजार आहे त्या ठिकाणी काँग्रेसचंच वर्चस्व होतं त्या सगळ्या गणपतीमध्ये. दगडूशेठमध्ये जसं मी मगाशी सांगितलं, आणि वसंतराव थोरात असतील किंवा बाकीचे अनेक नेते काँग्रेसचे तेव्हा तेव्हा त्या ह्याच्यात सगळे सक्रिय होते. स्वतः उल्हासदादांनी गणेशोत्सव मंडळाच्यासाठी अनेक प्रकारचं काम केलेलं आहे. आणि एक त्या उल्हासदादांनी मला गोष्ट सांगितली की बाबूराव सणस जे पुण्याचे माजी महापौर, त्यांचा पुतळासुद्धा आहे, कारण मी मूळचा पुण्याचा आहे, मला माहिती आहे. त्या बाबूराव सणसांनी सुद्धा म्हणजे <clears throat> ज्याला मंडईमध्ये असेल किंवा अन्य ग गणपतीमध्ये ते अत्यंत सक्रिय होते. नामदेवराव मते जे काँग्रेसचे पुढारी पुण्याचे मेयरही होते ते, हे सगळे लोक, किंवा नानासाहेब वाळके म्हणून एक उपमहापौर होते काँग्रेसचे पुण्याचे. तर पहिले मानाचे गणपती पाच गेल्यानंतर एक तिथे नानासाहेब वाळके यांचं एक तेव्हा हा हॉटेल होतं, म्हणजे लक्ष्मी रोड आपल्याला माहिती असेल पुण्याचा, त्याच्या जवळच एक हॉटेल होतं त्यांचं. त्या ठिकाणी ते एक सभा घ्यायचे आणि त्यावेळी सगळ्यांना, पोलिसांना असेल, महानगरपालिकेचे अधिकारी असेल, सर्वसामान्य लोक, गणेश मंडळ या सगळ्यांना धन्यवाद द्यायचे आणि तिथे सगळ्यांना चहा पाजायचे ते. ही आठवण हे काँग्रेसचे होते हे सगळे. नंतर गुरुजी तालीम पुण्याची प्रसिद्ध, त्याच्यात रामसिंग परदेशी हे काँग्रेसचे होते. शिवराज मंडळ असेल, डोके तालीम, आता डोके तालीम जी आहे पुण्याची त्याच्यामध्ये काँग्रेसचे नाही, बाबा आढाव वगैरे समाजवादी मंडळी त्याच्यामध्ये सक्रिय होती. किंवा साखळी पीर तालीम, त्यामध्ये कॉम्रेड टिळेकर पुण्याचे प्रसिद्ध, ते त्याच्यामध्ये होते. असे अनेक जण, किंवा केवळ पुण्याचं सांगत नाही, केवळ मुंबईचं सांगत नाही, की जितेंद्र देहाडे हे संभाजीनगरमध्ये ते सक्रिय होते. सोलापूरमध्ये सुद्धा अनेक काँग्रेसवाले सोलापूरमध्ये तिथे सक्रिय आहेत. आता मला तुम्ही सांगा की एवढे सगळे मी तुम्हाला उदाहरणं दिली इतकी काँग्रेस म्हणजे बघा, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला, हे सर्वसाधारणतः आत्ता पण मानलं जात होतं. त्या लोकमान्य टिळकांपासून अनेक उदाहरणं दिली आणि बहुसंख्य काँग्रेस पुढाऱ्यांच्या घरी किंवा कार्यकर्त्यांच्या घरी गणपती बसलेला असतो. काँग्रेसमधले अनेक जण वारकरी पंथाचे आहेत. एवढंच काय तुम्हाला सांगतो की आता राहुल गांधी ज्यांच्यावरती सातत्याने टीका केली जाते, ते कैलास मानसरोवरला त्या जेव्हा तिथे गेले होते, ते खूप चालायला लागतं तिथे, विमानाने जाता येत नाही अजून, सोय नाही तशी की विमानाने चालतही चालत जाण्याची जी विमानाने सगळं जायचं, ती यात्रा आहे, धार्मिक पवित्र स्थान, तिथे राहुल गांधी गेले होते कारण त्यांची श्रद्धा आहे खऱ्या अर्थाने हिंदू परंपरेवरती, हिंदू धर्माबद्दल ही त्यांची श्रद्धा आहे आणि ते गेले होते. कुठलंही नाटक त्यांनी केलं नाही, कुठलीही प्रसिद्धी त्यांनी केली नाही त्याची. आणि त्याचं कौतुक लोकसभेच्या माजी सभाध्यक्ष भाजपच्या सुमित्रा महाजन यांनीही केलेलं होतं, हे लक्षात घ्या तुम्ही आपण. म्हणजे विरोधक हा शत्रू नाही आहे, काँग्रेसवाले हे शत्रू नाही आहेत किंवा अन्य विरोधी पक्ष हे मोदींचे शत्रू नाही आहेत, ते विरोधी पक्षात आहेत. तर सिद्धिविनायकामध्ये जसे काँग्रेसचे होते तसे बघा आदेश बांदेकर, उद्धव ठाकरे शिवसेनेचे ते त्या तिथे अध्यक्षपदी होते आणि त्यांनी चांगलं काम केलं होतं तिथे आदेश बांदेकरांनी. म्हणजे सगळे आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, आज आज मुंबईतल्या पुण्यातल्या असंख्य मंडळामध्ये तिथे राजकारण आणलं जात नाही. वेगवेगळ्या पक्षांशी जवळ असलेले किंवा पक्षांचे कार्यकर्ते एकत्रपणे काम करतात तिथे गणपतीमध्ये. मग तो काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, समाजवादी असो किंवा भाजपचा असो, शिवसेनेच्या कुठल्याही गटाचा असो, त्यामध्ये सगळेजण एकोप्याने काम करतात. आणि हा गणेशोत्सव जो आहे तो समाजाला जोडण्याचं काम करतो. गणेशोत्सवाच्या निमित्ताने काही ना काही कारण सांगून दोन धर्मामध्ये तणाव निर्माण करायचा, ज्यांना ज्यांना दंगे करायचे आहेत त्या त्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. आणि पंतप्रधानांनी असे जे दंगेखोर लोक आहेत, आज जे तणाव महाराष्ट्रात कोण तणाव निर्माण करत आहे, अजितदादा पवार यांनी या कार्यक्रमामध्ये म्हणजे लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमामध्ये मी त्यांचं कौतुक करेन त्याबद्दल, फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या समक्ष सांगितलं की नितेश राणे, नाव न घेता सांगितलं, जे वाचाळवीर असतात किंवा त्यांचे दुसरे मी ज्यांच्यावरती व्हिडिओ केला होता बोंडे, अनिल बोंडे, जे जे अत्यंत धर्मांध अशा प्रकारची वक्तव्य करतायत त्यांच्या विरोधात त्यांना आवरा, त्यांच्यावर कारवाई करा आणि मी याची तक्रार दिल्लीतही केलेली आहे, करणार आहे असंही ते म्हणाले. हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी नितेश राणे यांचं कौतुक केलं, हिंदू हिंदुत्वाचं ते किती चांगलं काम करतायत म्हणून असं कौतुक केलं. म्हणजे ज्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे त्यांचं तुम्ही कौतुक करताय. आणि टीका केली समजा फडणवीसांनी किंवा समज दिली तर आपली वरवरची समज द्यायची की आम्ही बा आम्ही समज दिली, त्यांना समज नाही, तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे. म्हणजे ज्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे त्यांच्यावरती कारवाई करायची नाही. ज्यांनी कर्नाटकमध्ये शांतता प्रस्थापित करावी म्हणून ज्यांनी नीट काम केलं, आपलं कर्तव्य बजावलं तिथल्या पोलिसांनी, तिथल्या सरकारने, त्याचं कौतुक करण्याच्याऐवजी बदनामी करताय त्यांची आणि गणपतीला तुरुंगात टाकलं, कारावासात ठेवलं, अशा प्रकारची टीका करते, खोटी, पूर्णपणे खोटी. किंवा काँग्रेसचा गणपतीला विरोध आहे हे कोणी सांगितलं यांना? कुठल्याही काँग्रेस कार्यकर्त्याकडे जाते याकडे गणपती असतो. म्हणजे काँग्रेस नष्ट करून खाक करायचे का मोदींना? काँग्रेस म्हणजे पाकिस्तान आहे काय? काय म्हणायचं काय त्यांना? वाटेल ते आरोप करता तुम्ही. याच्यावरती मित्रांनो विश्वास ठेवू नका. आणि हे जे काँग्रेसबद्दल टीका जरूर करा, आक्रमक टीका करा, पण निराधार टीका करणं, खोटे आरोप करणं, अफवा पिकवणं, कंड्या पिकवणं, ज्याने नेहरूंबद्दल गलिच्छ टीका करायची, सोनिया गांधींबद्दल वाह्यात टीका करायची, उद्धव ठाकरेंबद्दल जे अत्यंत नीच पातळीवर जाऊन बोलतात, खालच्या, नीच म्हणजे खालच्या, नाहीतर या नीच शब्दाचा अर्थ पुन्हा वेगळा करून माझ्यावरती टीका करते, खालच्या पातळीवर जाऊन वाह्यात टीका करणारे जे राणे कुटुंबीय आहेत किंवा त्यांच्या पक्षातले अन्य लोक, त्यांच्या त्यांना आवरण्याच्याऐवजी त्यांना चालना दिली जाते, त्यांना फूस लावली जाते. एकीकडे गणपतीची आपण कशी उपासना करतो, आपण गणपती गणेश भक्त खरे आहोत असं दाखवायचं, असा देखावा करायचा, आणि दुसरीकडे मात्र बुद्धी आपली घाण ठेवून आणि लोकांनाही बुद्धी घाण घाण ठेवायला लावायचं, लोकांना खोट्या गोष्टी सांगायच्या, हे तुमच्या गणेश भक्तीत बसतं?
गणेश भक्ती करताना तुम्ही तुमच्यामध्ये निर्मळ भावना जागवायला पाहिजेत, पवित्र भावना जागवायला पाहिजेत, विषारी भावना जागवता कामा नये. काय बोलताय तुम्ही आज? त्यामुळे लोकांनी यांच्यावरती विश्वास ठेवू नये आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने या प्रकारचा विद्वेष, मग तो धार्मिक विद्वेष असेल किंवा एखाद्या पक्षाबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल असेल, तो पसरवणं चुकीचं आहे. हे सांगण्यासाठी मी हा मुद्दामून व्हिडिओ केला. मित्र हो, या लोकांपासून सावध राहा. पंतप्रधानसुद्धा बेजबाबदारपणे बोलतायत हे मला पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं. खोट्या नाट्या अफवा पसरवत आहेत हेही पुन्हा पुन्हा मला सांगणं सांगणं भाग आहे. पण या लोकांपासून, या प्रवृत्तींपासून तुम्ही सावध राहा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.